आपल्या न्यायासाठी व आखासाठी लढणार आहे एक मेवनी चॅनल टॉप तो 164 न्यू चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा सध्या फौजार चौडी पोलीस ठाणे सोलापूर शहर तसेच सोलापूर शहर हद्दीत घडत असलेल्या माला विषयक गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी फौजार चौडी पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील असलेले आरोपी माऊली शैलेश मुद्दे राहणार बुधवारपेठ वाडीवेस वडार गली सोलापूर ग्रंथराज उर्फ मंथन बसण्या महिंद्रकर व एकोणीस राहणार रमाबाई आंबेडकर नगर उद्यानाच्या पाठीमागे कुणाल किसन कांबळे व एकोणतीस राहणार रमाबाई आंबेडकर नगर उद्यानाच्या बाजूला सोलापूर केशव उत्तम फडतरे वय सत्तावीस राहणार शेटे वस्ती सोलापूर गणेश किशन बोधवाले वय सव्वीस राहणार बेडरपूल लष्कर सोलापूर राहुल बाळासाहेब जाधव वय तीस राहणार उत्तर कसबा कैकाड गल्ली सोलापूर श्रीकांत विष्णू वाघमारे वय अडोतीस राहणार नगर बार्शी रोड बाळे सोलापूर कल्याण निवासी घुगे वय बावीस राहणार एम एस सी कॉलनी बुधवारपेठ सोलापूर बादल अशोक बनसोडे वय बावीस राहणार सिद्धेश्वर पेठ टेकड सोलापूर अभिषेक लोंडे वय तेवीस राहणार निराळे वस्ती सोलापूर शसीम शाबुद्दीन वय चोवीस राहणार हजी हजरत खान चाळ मुरारजीपेठ सोलापूर अभिजित जाधव वय पस्तीस राहणार उत्तर कसबा सोलापूर प्रसाद काशीद भागवत वय एकोणचाळीस राहणार मुरारजीपेठ अशोक कामठेसाहेब गेस्ट हाऊस समोर मुरारजीपेठ सोलापूर विकास गावळी वय चाळीस राहणार जुना पुणा नाका सोलापूर रोहित भीमा गवळी वय अठ्ठावीस राहणार मारुती मंदिराजवळ गवळी वस्ती देगाव रोड सोलापूर या आरोपितांना पोलीस ठाण्यात आणून त्यांना हजेरीवरील सर्व अंमलदारांना दाखवण्यात आले आहे ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सहाय्यक पोलीस आयुक्त विभागीय प्रताप पोमण वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर पोलीस हवालदार परीत पोलीस हवालदार चुंगे पोलीस नाईक भीमदे नितीन मोरे पोलीस कॉन्स्टेबल पंकज घाडगे अमोल खरटमल आतीश पाटील विनोद भटकर पोलीस कॉन्स्टेबल शशिकांत दराडे तौसीफ शेख यांनी केली आहे